तर नमस्कार मंडळ, सॉरी सॉरी, आज इंट्रो चुकला मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज माझा इथं तिसरा दिवस आहे. 2-3 दिवस झालं मी काय ब्लॉग वगैरे टाकत नव्हतो. आता जरा चान्स भेटला आहे आणि रात्री पण बाहेर जायचं आहे म्हणून आता ब्लॉग टाकायला लागलोय. आता बघू काय म्हणत बसली ना.
राज्य सर्वे बुडाले म्हणून पुढी वासना सांडी वेगी.
असं म्हणते, मांडी घाल नीट पहिलं. उठ उठ लवकर, मांडी घाल, हात जोड आणि नीट म्हणत बस.
जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. मना
आम्ही लहान होतो, आम्हाला काय पण माहित नव्हतं माहिती काय ह्याच्यातलं. लाज वाटते आता, आता लाज वाटते. मामा लागलाय गाडी पुसायला, काय विचारू त्याला. मामा, आज कुठं रात्री जायची तयारी? रात्री सांग, तू सांग.
चला फिरून यायचा.
फिरून कुठं? आता फिरायलाच चाललोय.
चला विश्रामबागला जाणार.
काय आहे तिथं?
भाजीपोळी केंद्र.
आणि दिवाळीच्या ह्याच्यात मित्रांनो घर असं चमचमीत असावं, पाठीमाग नुसतं इकडनं तिकडं गाडी पण चमकवायला लागलाय मामा. अजून एक मामा यायला लागलाय तिथं पुढं, त्यांना पण यायला लागलाय. आता जरा वेळात बाहेर जाणार आहे, बाहेरचा लुक दाखवतो तुम्हाला. आज पूर्ण सांगलीचं पूर्ण ओके करून टाकतो तिथं. लाइटिंग आमच्या मामाने केलेली आहे. स्वतःच इलेक्ट्रिशियन आहे, स्वतःच खतरनाक लाइटिंग करताय. ओके रिपोर्ट डॉगेश भैया, चावू नकोस, आत्ता आलोय इथं, आजारी नाही पडणार आता वापस. तर मित्रांनो, आता सांगलीत रात्र झाली आहे आणि आपण पडणार आहे बाहेर, सॉरी पडलावच. आता इकडे तिकडे नुसतं बोंबाटा मारत फिरायचं. जसं आपलं पोट असतं तसं गाडीचं पण असतंय. आपल्याला आहे की नाही गाडीची पण काळजी घ्यायला लागते. तर आता डायरेक्ट भेटूत आपल्या आपल्या स्पॉटवर. जर आम्ही पटकट पटकट रात्री कुत्र्यासारखं आलेलो आहोत सांगलीच्या गणपती मंदिर जवळ. असं काय सांगलीचं गणपतीचं मंदिर आहे. एक दिवशी जातो आज तिथं जातो आणि व्हिडिओ वगैरे व्हिडिओ काढायचं परवानगी नसणार. म्हणजे तुम्ही म्हणत असताल खूप दिवस झाले तू धार्मिक स्थळांवर खूप फिरत आहे, तुम्हाला नंतर कारण सांगतो.
सांग अरे इकडं आला होय आपण. ओके ब्रदर, माही घाट, माई घाट.
माई.
तर आपण मित्रांनो आलेलो आहोत माही घाट इथे. मामाचं काहीतरी शूट वगैरे चालू आहे, तर आपण जस्ट ए सॉरी आपण थांबणार आहे जरा वेळ आणि त्याच्यानंतर ना पुढं गर्दी बघा, फक्त इकडनं तिकडे नुसती गर्दी आली आहे. वरती देवळ वगैरे आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. त्यांचं ते वरती देवस्थान आहे आणि त्याच्याच बाजूला छटपूजाचा काहीतरी कार्यक्रम होता तिथं. हो, एवढंच बोलून छटपूजाचा तिथे कार्यक्रम वगैरे होता. पुढं लागली आहे रांग सगळी खाण्यापिण्याची. आपण जरा बाहेर जाऊ, बाहेर म्हणताना ह्याच्या पण बाहेर वेगळीकडे जाऊ आणि बघूत काय तर अजून अजून काय तर फिरायला भेटते, अजून काय तर अजून. We will explore more brothers for you, but you don't like videos, nothing views and everyone. So brothers, please support me and we will also new new content तुमच्या बाबतीत आणणार आणि आणणार. तुम्ही फक्त जोरापार जरा शेअर करा व्हिडिओ, व्हॉट्सअपवरनं मित्रांना पाठवा, ह्याला पाठवा. 100 एक व्ह्यूज आले की नाही आपण असं कॉन्फिडन्स वाढतं माहिती आहे. आता तर डेली टाकी नाही, एक दोन दिवसाआड टाकतो, कारण इथं बाहेर आहे जरा. अजून 2 दिवस इकडे काहीतरी राहण्याचं प्लॅन बना लागले. तिकडं पण मित्र वाट बघायला लागलेत माहिती काय, म्हणाले तिकडे ये, इकडे ये. आणि तो मामा म्हणते हे इथंच तर इथंच राहण्याचं डिसाईड नाही केलंय. बघूच जरा, थांबा बघूत. मग हे काय आहे?
हे पांजर फॉल्स.
आणि इकडला राजवाडा आहे का? राजवाड्यात एंट्री का नाही? एक कळी नाही. हा बघा ह्या.
बंद आहे रे, बंद आहे.
पण एंट्री का नाही आहे इथं? अवघड आहे.
प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
प्रायव्हेट प्रॉपर्टी कोण घेतली आहे?
हो. त्यांचे आहे ते अजून आहेत ना चांगले.
नो आने के बाद ये पहिला स्टॉप.
मसाला थम्सअपच घेणार ना?
हा, तू जसं चांगलं वाटतंय तसं. गेंडी जाऊ दे, थोडं दाखवत नाही, फुकट प्रमोशन इथं आपलं होई नाही. त्यांचं काय करावं, शांत बसतो जरा वेळ. तोच तर आपलं थम्सअप येत आहे, एन्जॉय करू. काय वाटायला लागले तुम्हाला? काय आहे? ओरिओ शेक नाही, ओरिओ शेक नाही, हे आहे masala soda. Taste Thums Up, sorry. जरा वेळ हे सिग्नल आणि माझ्या जिंदगीचे लागणारच. इकडचं आपल्याला पोलीस स्टेशन लय बरं वाटतं, खरं सांगतो, एक नंबर. हे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन, पोलीस अधिकारी कार्यालय सांगली अधिकाऱ्याचा. अरे मग सेम आमच्या इकडं सोलापूरमध्ये पण आहे. आम्ही बोलत आहे चाट. कसली चाट?
हा, तर आम्ही बोलत आहे समोसा चाट बद्दल. तिथलं पूर्ण त्यांनी बिझनेसच ठप केले. त्यांचं चालत एक नसणार, नाहीतर काय तर झालेला असणार प्रॉब्लेम, त्याच्यामुळं बंद. म्हणून आता आम्ही गपचूप चाललो वेगळीकड. वेगळीकडे म्हणताना
घरी.
सांगितलं.